एखादी कंपनी आणखी भांडवल उभं करण्यासाठी पहिल्यांदाच शेअर मार्केटमध्ये लिस्ट होते, त्यास इनिशियल पब्लिक ऑफरिंग म्हणजे I P O असे म्हणतात. I P ओद्वारे कंपनी एकूण शेअर्सपैकी काहीच शेअर्स पब्लिकमध्ये ऑफर करते, हे आपण मागे बघितलं. परंतु कंपनीला लिस्ट झाल्यावरही भविष्यात आणखी भांडवलाची गरज भासली तर शिल्लक शेअर्सपैकी काही शेअर्स कंपनी पुन्हा पब्लिकला ऑफर करते, त्यालाच फॉलो ऑन पब्लिक ऑफरिंग म्हणजे एफ पी ओ असे म्हणतात. एफ पी ओमध्ये कोणीही इन्व्हेस्टमेंट करू शकतात. एक्झिस्टिंग इन्व्हेस्टर म्हणजे ज्याच्याकडे अगोदर त्या कंपनीचे शेअर्स आहेत तो, किंवा नवीन इन्व्हेस्टर ज्याच्याकडे शेअर्स नाहीत तो सुद्धा. परंतु एफ पी ओ प्रोसेसप्रमाणेच जेव्हा कंपनी फक्त एक्झिस्टिंग इन्व्हेस्टरलाच शेअर्स ऑफर करते तेव्हा मात्र त्यास राईट इश्यू असे म्हणतात. कंपनी म्हणते, जेव्हा आम्ही पहिल्यांदा I P ओद्वारे शेअर्स ऑफर केले तेव्हा तुम्ही आमच्यावर विश्वास दाखविला, नवीन असताना सुद्धा इन्व्हेस्टमेंट केली, नंतर आमच्या शेअर्सच्या प्राईजमध्ये चढ उतार आले, पण तरीही तुम्ही इन्व्हेस्टमेंट काढून घेतली नाही, म्हणून आणखी शेअर्स ऑफर करताना फक्त अधिकारही तुम्हालाच, म्हणून हा राईट इश्यू होय. एफ पी ओ आणि राईट इश्यू बुकिंगसाठी I P ओप्रमाणेच त्या त्यावेळी ट्रेडिंग प्लॅटफॉर्ममध्ये दिसतं.